अंगावरचे कातडे सोलून निघेपर्यंत अमानुष मारहाण, कारण ऐकून चक्रावून जाल. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडची गुन्हेगारी चांगलीच चर्चेत आली आहे. जिल्ह्यात दिवसाआड एकतरी खून, मारामारी, गुंडागिरीच्या बातम्या समोर येत आहेत. सरपंच संतोष देशमुखांची हत्या ज्या क्रूर पद्धतीने केली त्यानंतर महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश हादरला होता. अशीच एक घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. लघुशंका केल्याने नऊ जणांच्या टोळक्याने दोन तरुणांवर हल्ला करत गंभीर जखमी केले आहे. या मारहाणीत तरुणांची पाठ सोलून काढली आहे. बीड जिल्ह्यातील सर्व्हिस रोडवरील बस स्टँडवर ही घटना घडली आहे. या प्रकरणी नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार प्रशांत बापू चौधरी आणि त्यांचा चुलत भाऊ भाऊसाहेब बाळासाहेब चौधरी यांना मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीनंतर प्रशांत चौधरी यांच्या तक्रारीनंतर नारायण कोळेकर, बाळासाहेब कोळेकर, सोमनाथ चितळकर, सुशील चितळकर, सौम्या उल्हारे, धरम महारनोर, अजय साबळे, दुर्गेश साबळे आणि नारायण कोळेकरच्या पत्नीसह सात आठ अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. शिवीगाळ करत केली मारहाण या प्रकरणी समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार प्रशांत आणि त्याचा चुलत भाऊ हे दोघे रुई छत्तीशी येथून आठवडा बाजार करून घरी परतत होते. वाटेफळ येथील बस स्टँडवर मित्र दीपक कराळे याची वाट पाहत थांबले असता दोघांना लघुशंका आल्याने त्यांनी बस स्टँडच्या आडोशाला लघुशंका केली. यावेळी तिघे उपस्थित असणाऱ्या नारायण कोळेकर यांनी त्यांना हटकले आणि म्हणाले, येथे लघुशंका करायची जागा आहे का? इथे आमच्या बायका असतात, असे म्हणत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मात्र प्रशांत आणि त्याच्या चुलत भावाने तात्काळ त्यांच्याकडे घडलेल्या प्रकाराविषयी माफी मागितली. लाथाबुक्क्यांनी केली मारहाण. तोपर्यंत नारायण कोळेकर आणि त्यांच्या भावाला बोलवत काही न ऐकता प्रशांत यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. बस एवढ्यावरच ते थांबले नाहीत तर त्यांनी इतर मित्रांना फोन करत बोलावले आणि पुन्हा नऊ जणांनी मिळून लोखंडी रॉड, लोखंडी गजाने डोक्यावर आणि पाठीवर मारहाण केली गेली. या मारहाणीत प्रशांत यांचा चुलत भाऊ भाऊसाहेब जागेवरच बेशुद्ध झाले. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आरोपीचा शोध घेतला जात आहे. संतोष देशमुख यांना ज्या क्रूर पद्धतीने मारले त्याच पद्धतीने मारहाणीच्या दुसऱ्या घटनेने बीड हादरले आहे. यानंतर पुन्हा बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशांत बापू चौधरी आणि त्यांच्या चुलत भाऊ भाऊसाहेब बाळासाहेब चौधरी यांना मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीनंतर प्रशांत चौधरी यांच्या तक्रारीनंतर नारायण कोळेकर, बाळासाहेब कोळेकर, सोमनाथ चितळकर, सुशील चितळकर, सौन्या उलारे, धरम महारनोर, अजय साबळे, दुर्गेश साबळे आणि नारायण कोळेकरच्या पत्नीसह सात आठ अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.